आईने मृत्यूपत्रात अर्धा हिस्सा देऊनही बहीण काही न घेता अशी कोणती अनमोल वस्तू घेऊन गेली? नक्की बघा हा व्हिडिओ. दिलीपचा आटपून तो नाश्ता करायला बसला. समोरच दामिनी बसली होती, अगदी शून्यात नजर लावलेली. प्लेटमधला नाश्ता थंड झालेला, चमच्याने इतरत्र फक्त घोटाळत असलेला. तिला भानच नव्हतं कशाचं. तिची अवस्था दिलीपला खरं तर बघवत नव्हती, पण काळ हेच औषध आहे हे दिलीपला कळत होतं. तो दामिनीला सध्या तरी फक्त सोबत करू शकत होता. काही झालं तर मी आहे ही जाणीवच तिला मानसिक बळ देईल याची त्याला खात्री होती. म्हणून तो नाश्ता करून दामिनीला समजावत होता. दामिनी, अगं नको एवढा विचार करूस, आलेल्या प्रत्येकाला जायचंच असतं गं. मला माहिती आहे हे सांगणं सोपं आहे, मलाही खूप वाटतंय, पण तू सावर स्वतःला. मी उद्याची सुट्टी टाकली आहे, आपण जाऊ दोघे. यावर दामिनीने कसं नुसतं तोंड करत एक मोठा उसासा सोडला. कसेबसे दोन घास पोटात ढकलून ती उठलीच. काही म्हणजे काही करवत नव्हतं तिला. थोड्या वेळाने दिलीप कामावर गेला. दामिनीने मात्र आज आणि उद्याची ऑफिसमध्ये फोन करून सुट्टी टाकली. दिवस इकडे तिकडे करण्यात जात होता, पण रात्री आठवणींची दाटी व्हायची आणि पाणावलेले डोळे जराही किलकिलेसुद्धा व्हायचे नाहीत. मग झोप तर दुसरीच गोष्ट होती. विचार करतच ती बाल्कनीत आली. आजूबाजूला सगळं रोजचंच होतं, पण आज तिला जास्तच अस्वस्थ वाटत होतं. तिची लाडकी आई जाऊन उणेपुरे 11 दिवस झाले होते. उद्या 12वा 13वा एकत्र करायचा असं भावंडांनी ठरवून टाकलं आणि हिला फक्त सांगितलं, तेही दामिनीच्या वहिनीने तेवढापुरताच फोन केला. दामिनीला जास्त वाईट नाही वाटलं, कारण आताशा या सगळ्याची सवय झाली होती तिला. 10 वर्षापूर्वी तिने दिलीप मेहता नावाच्या मुलाशी घरच्यांचा विरोध होता म्हणून पळून जाऊन लग्न केलं आणि घरच्यांनी संबंध तोडले तिच्याशी. तिच्याहून 8 वर्षांनी मोठा असलेला भाऊ आणि वहिनीने तर तिचं नावच टाकलं. तिची आई मात्र कधीमधी यायची तिच्याकडे. लग्नानंतर 2च वर्षांनी बाबा गेले, त्यामुळे तिला आईचाच आधार होता. मैत्रिणी अशा खूप काही नव्हत्या, पण होत्या त्याही आता त्यांच्या त्यांच्या मुलांमध्ये रमल्या होत्या. तिच्या लग्नाला मात्र 10 वर्ष होऊनही अजून पाळणा हलला नाही म्हणून आईच्या जीवाला घोर लागला होता. तो घोर घेऊनच ती गेली. आईचा सहवास तसा कमीच मिळाला तिला. 22व्या वर्षीच लग्न केलं. आई तशी नेहमी हिच्या बाजूने असायची, पण आप्पामुळे आईला कधीच उघड उघड हिला पाठिंबा देता आला नाही. हिला नेहमीच वाटायचं, प्रेमविवाह केला म्हणून वडील आणि सख्या मोठ्या भावाला हिला पूर्ण वाळीत का टाकावं. खरं तर घरातलं शेंडफूल म्हणून खूप लाड केले होते सर्वांनी हिचे. आप्पांनी तर दामिनी लाडकी होती आप्पांची खूप, पण मनाविरुद्ध लग्न केलं म्हणून त्यांनी पण तिचं नाव टाकलं. ते गेले आणि जणू हिच्या मागचा खंबीर आधारच गेला.
दामिनीची मात्र पहिल्यापासूनच आई जवळची. सगळं येऊन आईला सांगणार. अगदी लग्न करते हे सुद्धा फक्त आईलाच तिने सांगितलं होतं. आईने सुद्धा आपलं काही कमी केलं नाही. तिला आजही अगदी सगळं आठवत होतं. दर रविवारी रात्री तिच्या काळ्याभोर दाट आणि लांब केसांना आई ऊन तेल लावून द्यायची आणि तेव्हाचा तो वेळ फक्त दोघींचा असायचा. खूप गप्पा, मनातील असंख्य बावटळ, हसरे कोमल क्षण तेव्हाच तर टिपायच्या त्या दोघी. लग्नानंतर पण इथे आली की हा कार्यक्रम असायचाच फक्त दोघींचा. मग तेव्हा दिलीप ह्या दोघींमध्ये येत नसत. असं म्हणतात की ठराविक वयानंतर आई आणि मुलगी एकमेकींच्या मैत्रिणी होतात. ते मैत्रीचं अबोल मुग्ध नुसतं डोळ्यातूनही कळणारं नातं नाही. त्या दोघींनी ते नातं जपलं होतं. अगदी जातानाही आईने एकदा शेवटचं बघायचं आहे दामूला, बोलवा तिला, असा सारखा घोर लावला जीवाला. म्हणून मोठ्या वहिनीने भावांच्या नकळत हळूच येऊन जा एकदा, म्हणजे आई सुटतील असं सांगितलं आणि पायाखालची जमीनच सरकली. इतकं शेवट आल्यावर आपल्याला सांगितलं म्हणून तर खरं तर खूप रागवली होती ती. तसे आईचे फोन गेले काही दिवस कमी झाले होते. आपल्याला शंका येऊ नये म्हणून आई शांत राहिली. पण बाकीच्यांनीही आज आपण आठवावं याचं तिला वाईट वाटलं. पण ती तशीच धावत धावत नाशिक ते मुंबई आली. आईने तिला डोळे भरून बघितलं. रात्रभर न बोलताही खूप काही सांगणारी आई बघून दामिनीच्या डोळ्यातलं पाणी काही थांबेना आणि दुसऱ्याच दिवशी आई गेली. फोनची रिंग वाजली आणि विचारांच्या तंद्रीतून दामिनी बाहेर आली. पलीकडे फोनवर चक्क मोठा भाऊ होता. उद्या येशील तेव्हा वेळ काढून ये, बोलायचं आहे वकील साहेबांना. त्यांनी निरोप द्यायला सांगितला म्हणून फोन केला. इकडून दामिनी हो नाही काय म्हणते हे ऐकून न घेताच त्यांनी फोन ठेवला. हिला मात्र कोण आनंद झाला की इतक्या वर्षांनी दादा निदान दोन वाक्य तरी माझ्याशी बोलला. तिला आता मात्र आईची अजूनच आठवण आली. दुसऱ्या दिवशी दिलीप आणि दामिनी पोहोचले तेव्हा सर्व विधी होत आले होते. विधी झाले, जेवणं झाली, इतर सर्व लोक आपापल्या घरी गेले आणि वकील साहेब आले. आईच्या मृत्यूपत्रात लिहिल्याप्रमाणे सगळं करायचं असं दादांनी सांगून टाकलं ते वाचायच्या आधीच. कारण कदाचित त्याला दामिनीने तर पळून जाऊन मनाविरुद्ध विरुद्ध लग्न केलं होतं म्हणून आपल्यालाच सगळं मिळेल असं वाटत असेल आणि मागाहून दामिनीने काही मागत बसायला नको असा त्याचा सुप्त हेतू दामिनीने ओळखला होता. दामिनी आपल्या कोपऱ्यात काहीही न बोलता उभी होती. तिला मुळात आईच्या कशातच काही नको होतं. आईचं मिळालेलं प्रेमच तिच्यासाठी आयुष्यभराची कमाई होती. या दोघांमुळे आई कधी सलग महिनाभर आपल्याकडे राहायलासुद्धा येऊ शकली नाही. तिचं गोड कौतुक मनासारखं करता आलं नाही. बिचारी दादाला घाबरत घाबरत 4 दिवस यायची, तेही दुसरीकडे जाते असं सांगूनच. मग आता ती गेल्यावर काय करायचं तिच्या कष्टाने कमवलेला पैसा सोनं घेऊन? अगदी काही काही नको आपल्याला, फक्त आईची आठवण म्हणून एखादी गोष्ट मिळाली तर खूप होईल अशा विचारात असताना वकील घोरपडेंनी वाचनाला सुरुवात केली. अख्खं वाचलं होईपर्यंत हिचं लक्षच नव्हतं कशात.
अशी कुठली एक वस्तू आपण घेऊन जाऊ शकू, आजन्म आपल्याला आईची सोबत देईल याचाच ती विचार करत होती. अहो वंस, लक्ष कुठे आहे तुमचं? आईने त्यांचे 2 हार आणि 2 गोट तुम्हाला दिलेत. शिवाय एकूण संपत्तीपैकी 50% मालकीण केलं आहे तुम्हाला. काय बाई एकेकीचं नशीब, काही न करता तुम्हाला एवढं अर्ध कशाला दिलं सासूबाईंनी कोण जाणे. मी इतकी वर्ष करते त्याचं काही नाही. तुमच्यामुळं तर काही वर्षापासून त्यांना नुसता डोक्याला ताप झाला होता. वहिनी तिला बोलून नुसतं हैराण करायला लागली. तेव्हा तिला शांत करत आणि स्वतःला त्याहीपेक्षा शांत ठेवत दामिनी म्हणाली, वहिनी काळजी करू नकोस, मला आईने दिलं आहे त्यातलं काहीही नको. अगं माझा काही हक्क नाही गं त्यावर. तिने तिच्या आणि आप्पांच्या कष्टाने कमवलेलं आहे हे. आप्पा तर मनात राग ठेवूनच गेले, तीच बोच अजून मनातून जात नाही आहे. त्यामुळे ते घेणारे मी कोण गं? वकील साहेब, मला यातलं काहीही नको. त्या संदर्भात जे काही कागदपत्र बनवायचे आहे ते बनवा. मी स्वखुशीने सही करायला तयार आहे. आणि वहिनी, तुम्ही आईवरती किती कष्ट घेतले ते माहिती आहे मला. आईकडूनच मला कळायचं सगळं तुमच्याबद्दल. ती तुम्हाला न सांगता कित्येकदा माझ्याकडे यायची राहायला, कारण तुम्हाला सांगून येण्याची सोय नव्हती. साधं घरात धड खायला देत नव्हता तुम्ही तिला. दादा, अरे माझ्याशी बोलणं टाकलंस तरी निदान जन्मदात्रीला तरी सुखात ठेवायचंस. तिथे तरी तुमच्या मायेचा ओलावा झिरपू द्यायचात. पण त्यासाठी आतून प्रेम आणि नात्याची जाण वाटायला आणि ठेवायला लागते. असो, तसे हे सगळं तुमचंही नाहीच आहे, पण तरी तुमचं नसूनही तुम्हाला मिळालेलं आणि मीही तुम्हाला देऊन टाकलेलं तुम्हाला लाख लाभ. नंतर ती आत गेली आणि आईच्या कपाटातून एक साडी घेऊन आली. मी ही आईची नव्हे, आमच्या आजीने आईला आई आप्पांच्या लग्नात 25 वर्षे झाली तेव्हा आईला दिलेली साडी घेऊन जाते. नवी पिढ्याने पिढ्या लाभलेली मोठी संपत्ती घेऊन जात आहे. बाकी आता या घराशी माझा तुसभरही असलेला ऋणानुबंध आता आईबरोबरच संपला. चला दिलीप, आता आपल्या इथे काहीही राहिलेलं नाही. असं म्हणून ती रडतच आईच्या फोटोला शेवटचा नमस्कार करून जराही मागे वळून न बघता निघून गेली. आणि भाऊ वहिनी तोंड आ वासून फक्त बघत राहिले. वकील साहेबही हे सगळं बघतच बसले. त्यांच्याही नकळत ते अस्पष्ट शब्दात पण दोघांना ऐकू जाईल असं बोलले, खरा श्रीमंत तर ताईच. पैसा काय हो, आज आहे उद्या नाही, पण जो मायाचा ओलावा त्या घेऊन चालल्या त्याची तुलना कशाचीच नाही. मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ चांगला वाटला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.